गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण हे प्रार्थना शाळेमध्ये असताना खूप वेळा ऐकली, पण शाळेनंतर आता आपण कॉलेजला जाणार आहोत, तर शाळेतले गुरूंनाच म्हणजे शिक्षकांनाच ही प्रार्थना लागू होते असं नाही, पण आपल्या जन्म दिल्यापासून तर आपल्या मरेपर्यंत आपलं शिकणं हे खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येक गोष्टी शिकवणारा हा एक गुरुच असतो. म्हणून आत्ता जन्मल्यापासून मरणापर्यंत प्रत्येक गुरुचा आदर करणे हे आपलं कर्तव्यच आहे. त्यामुळे नाही का आपण शाळेमध्ये असो किंवा कॉलेजमध्ये किंवा बाहेर समाजात असो, प्रत्येक मोठ्या माणसाचा आदर करणे हे आपले कर्तव्यच आहे. कर्तव्यशील राहणे हे आपलं एक काय म्हणतात तत्वामध्ये असलं पाहिजे. तसे आपले स्वतःचे काही तत्व असतात त्यामध्ये कर्तव्यशीलता असली पाहिजेच का, कारण कर्तव्य आपल्याला आपलं भावी आयुष्यामध्ये खूप असतात ना. आपल्याला आपली नोकरी सांभाळणं हे आपलं कर्तव्य, आपलं घर एक सांभाळणं आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी ओळखून राहणं हे एक आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे हे कर्तव्य राहणे हे आपल्याला आपले गुरु शिकवतात. पहिले गुरु आपण आपले आईवडिलांची जागा असते पहिले गुरु. दुसरे गुरु म्हणजे शिक्षक. पहिल्या गुरुने आपलं बोलायला शिकवलं, पण दुसऱ्या गुरुने आपल्याला आयुष्य जगणं शिकवलं. गुरूंनी आयुष्य जगणं शिकवलं कारण की आयुष्य हे खूप मोठं आहे, त्याच्यामध्ये योग्य वाईट चूक बरोबर असे खूप मार्ग असतात, पण योग्य रीतीने चालवणारे गुरु फक्त शिक्षक आणि आईवडीलच असतात. पण समाजातील प्रत्येक मोठा व्यक्ती पण आपल्याला काही ना काही सांगतो, बारीकशी बारीक गोष्ट आपल्याला सांगतो, वाईट मार्गाने जाऊ नको, चांगल्या मार्गाने जा, असे खूप छोटे छोटे गाईडलाईन्स देत असतो. पण आपण एखाद्या वेळेस कानाडोळा करतो, म्हणजे ऐकत नाही, पण ते आपल्यासाठी चांगलंच असतं. म्हणून प्रत्येक व्यक्ती आपल्यासाठी खूप चांगला असतो, आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणून आपण आपल्या जन्मापासून ते मरणापर्यंत मोठ्यांचा मान व गुरु समान असणाऱ्या व्यक्तींना आपण त्यांना त्यांचा मान दिलाच पाहिजे. एवढंच माझं. सजाव.
चला.